नमस्कार, Ajinkya Maharashtra News मध्ये स्वागत. आपण आलेलो आहोत पुण्यामध्ये कोथरूड येथे समाज सुधारक हिंदुस्थान मित्र मंडळ इथे एक जिवंत देखावा दाखवला जातो आई येडेश्वरीवरती. आपण कलाकारांकडनं जाणून घेऊयात. नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार सर. अ, अंकुश सवालाक, बारामतीवरून.
आपण हा जो जिवंत देखावा दाखवत आहात याच्याबद्दल काय माहिती सांगाल?
हा. अ, निश्चितच आई येडेश्वरीचा महिमा हा जिवंत देखावा देव मंडळाने सादर केला. अ, आम्हाला पाचारण केलं खास कारण एस फिल्म प्रोडक्शन आणि जिव्हाळा फिल्म प्रोडक्शनची ही संपूर्ण टीम गेले कित्येक दिवस मेहनत करते आणि त्या मेहनतीचं फळ आज सर्व कलावंतांना मिळताना दिसत आहे.
आपण या कला कलाकार आहात, याच्या व्यतिरिक्त पण अजून तुम्ही कुठले काम घेता का किंवा काय करता का, काय माहिती मिळेल का?
हो, निश्चितच मी सिने अभिनेता अंकुश सवालाक अनेक टीव्ही मालिका, सिरियल, चित्रपट यामध्ये अ, काम करत आहेत. आता झी मराठीला लाखात एक आमचा दादा या सिरियल मधून अ, डॅडींच्या घरगड्याची भूमिका मी साकारत आहे. तुम्ही टीव्हीला पाहू शकताय. आणि बोर्डिंग नावाचा भविष्यात चित्रपट येतोय, त्याच्यामध्ये संपूर्ण सैराटची टीम घेऊन घेतलेला हा चित्रपट, त्यात अ, शिपायाची भूमिका मी करीत आहे. सुंदर असा चित्रपट आहे, लवकरच प्रदर्शित होईल.
आपण जे आता इथं जे कलाकार क- करत आहात येडेश्वरीचा, याबद्दल थोडक्यात काय माहिती सांगाल?
हा. अ, निश्चितच येडेश्वरीचा महिमा म्हणजे काय, तर येडेश्वरी अ, त्या गडावरती कशी प्रकट झाली अ, हे ह्या देखावातून आम्ही दाखवलं आहे. प्रभू रामचंद्र ज्यावेळेस सीतेचं हरण झालं आणि त्यांना अ, वनामध्ये अ, रावणाने नेलं, त्यावेळेस अ, रामाची जी घालमेल झाली होती आणि ते आपल्या अ, सीतेला ओळखण्यासाठी आले, त्यावेळेस त्या वनामध्ये त्यांची घालमेल अ, पार्वती आणि शंकराला पावली नाही आणि त्यांनी येऊन अ, पाहिलं आणि त्या रामाला अ, आधार देण्यासाठी पार्वतीने स्वतः सीतेचं रूप धारण केलं आणि ते आले आणि रामाची परीक्षा घेतली. परंतु प्रभू रामचंद्र हे जगाचे राम आहेत, त्यांनी तिला ओळखलं आणि मातेला म्हणले, तू येडीस का? आणि त्यावेळेस मातेला राग आला आणि मला येडी म्हणतोस असं तिने पाचारण केलं आणि तिथं अ, त्या पाषाणामध्ये लुप्त झाली आणि अ, येडेश्वरी अशा प्रकारे त्या ठिकाणी प्रकट झाली. आणि येडेश्वरी प्रकट झाल्यानंतर अ, त्या ठिकाणी अंधकासूर राक्षसाने हैदोस मारला, गावातील शांतता भंग करण्याचा प्रयत्न त्यांनी केला, खूप नासधूस केली. त्यावेळेस गावातील गावकऱ्यांनी आई येडेश्वरीला अ, हे केलं, पाचारण केलं आणि त्यावेळेस येडेश्वरी प्रकट झाली आणि त्या अंधकासुराचा वध केला. हेच आम्ही या अ, नाट- नाटकामधून प्रेक्षकांना दाखवत आहोत.
आपण आता भेटणार आहोत कलाकार यांना. नमस्कार, आपलं नाव?
अ, नमस्कार, मी सिने अभिनेता दिग्दर्शक चंद्रकांत लोंढे तथा एल चंद्रा.
आपण चित्रपटामध्ये पण काम करत आहात, मालिकेमध्ये पण काम करणारी टीम आहे, वेब सिरीज करते. आपण काय सांगाल आपल्या माहितीबद्दल?
अ, सर्वजण रसिक मायबापांना मी धन्यवाद देतो की आतापर्यंत तुम्ही मला टीव्ही मालिका, चित्रपट, पथनाट्य, प- नाटक या माध्यमातून पाहताना मला आशीर्वाद देत आहे. परंतु आज यावर्षी दोन हजार पंचवीसचे जे गणेशोत्सव आहे त्यामध्ये अ, समाज सुधारक हिंदुस्थानी मित्र मंडळ ट्रस्ट कोथरूड पुणे येथे आमचा जिवंत देखावा आहे. जिवंत देखावा महिमा येडेश्वरीचा हा देखावा आम्ही या ठिकाणी सादर आम्ही करत आहोत आणि आई येडेश्वरीचे जी महिमा आहे ही आम्ही प्रेक्षकांना दाखवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. या ठिकाणी आई येडेश्वरी या ठिकाणी इथं उत्पन्न कशी झाली, आई येडेश्वरी त्या आंब्याच्या बाणामध्ये कवड्या कशा दिसतात, आबा पाटलांना ती आई येडेश्वरी रेणुका मातेचं दर्शन घेता येत नव्हतं, त्यामुळे आई येडेश्वरी येरमाळा गावामध्ये येते आणि आबा पाटलांना दर्शन देते. त्यानंतर ती आबा पाट वेड्याच्या रूपात आल्यानंतर आबा पाटलांनी त्यांना जेवाय घालण्याचा प्रयत्न केला, परंतु वेड्याच्या भरामध्ये त्या तरुणीने, त्या देवीने आबा पाटलांना खडे मारले. खडे त्या खड्याचं रूपांतर चुनखडीमध्ये झालं, चुन्यामध्ये झालं आणि आबा पाटलांना हा चमत्कार जाणवला. मग त्यांनी त्या ठिकाणी येडेश्वरीचं येरमाळ्याच्या आबा पाटलांच्या रानामध्ये खूप असं मोठं मंदिर बांधलं. रेणुका मातेचं मंदिर आणि हे येडेश्वरीचं मंदिर हे सारखंच मंदिर आहे आणि हे मंदिर दोन्ही मंदिर सारखेच आहे. आणि आई येडेश्वरी ही तुळजाभवानीची धाकटी बहीण म्हणून त्या ठिकाणी प्रकट झाली आणि ही पार्वतीच्या रूपात सीता आली आणि तिला वेडी म्हटलं रामाने, म्हणून ती येडेश्वरी झाली. येडेश्वरीचा महिमा आज सर्व या महाराष्ट्राच्या जनतेवर, या लोकांवर आहे. आई येडेश्वरीकडे आई येडेश्वरीकडे संकटमोचन म्हणून पाहिलं जातं. तिच्याकडे जर एखादी भाकणूक केली तर यश आल्याशिवाय राहत नाही, म्हणून आई येडेश्वरीचा ओदो ओदो हा जय जयकार केला जातो. आम्ही हे नाटक करून धन्य झालो असं आम्हाला वाटतंय.
या व्यतिरिक्त आपण निवडणुकीच्या काळामध्ये पण पटनाट्य वगैरे करत असता, त्याबद्दल काय माहिती सांगाल?
आम्ही कलावंत मंडळ आम्ही ज्यांचं जे जो आम्हाला पक्ष देईल तिचं त्याच आमच्या पक्षावर लक्ष देत असतो. कुठल्याही पक्षाचं जर पथनाट्य कलाकार म्हणून आम्ही सादर होत असतो. आमच्या ह्या जिवंत देखावामध्ये तुम्ही मागे जे बघा, कॅमेरामॅनला विनंती आहे की ते शंकर जे भगवान झालेत हे नागपूरहून मधु आंबेकर सर आहेत, हे सेवानिवृत्त शिक्षक आहेत, मोटिवेटर आहेत आणि कौशल्य विकास त्यांचा कार्यक्रम असतो. या ठिकाणी जी पार्वती माता सीता बनलेली आहे ही रेश्मा चित्रपटातील कलावंत आहे. या ठिकाणी रामाची भूमिका करणारे सोनू सर आहेत, त्या ठिकाणी स्वप्नील सर आहेत, संकेत सर आहेत, त्यानंतर कदम सर आहेत, चिकू पाटील आहेत, त्यानंतर करुणा लोंढे आहेत, करण सव्वालाख आहेत, तिकडे संजना सरोदे आहेत आणि राक्षसाची भूमिका करणारे अंकुश सव्वालाख आणि मी एका गावकऱ्याची भूमिका केली. अशी आमची संपूर्ण टीम या ठिकाणी गेले पाच सहा दिवस झाले आणि गणपती गणपतीचा हा संपूर्ण कार्यक्रम उत्सव आम्ही करणार आहे. आमच्या समेत चोवीस तास आमचा कॅमेरामॅन अर्जुन सव्वालाख आमच्या बरोबर असतो आणि चित्रीकरण आम्हाला सांगत असतो आणि काय इम्प्रोव्हायझेशन करायचं असलं तर आम्हाला तो सांगत असतो. प्रेक्षकांचं मनोरंजन करणं, मनोरंजन करून प्रबोधन करणं आणि प्रबोधन करून आत्मिक आनंद मिळवणं हाच आमच्या कलावंताचा फक्त आहे उद्देश आहे.
धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल. Ajinkya Maharashtra News सोबत संपादक संतोष लांडे, पुणे.